मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने या मालिकेमध्ये अद्वैत आणि कलाचं दोघांचं लग्न झालेलं असतं. तर कलाचा हा गृहप्रवेश असतो. तर तर अद्वैतची आई मात्र कलावर खूपच रागावलेली असते आणि भडकावलेली असते आणि सर्व काही राग कलावर काढत असतो काढत असते आणि म्हणत असते, तुमची सर्व काही फॅमिली खोटारडी आहे, माझ्या अद्वैतला फसवलं, या घरामध्ये येण्याचा तुमचा हा प्लॅन आहे. असं म्हणतच अद्वैतची आई म्हणजे सरोज ही कलाला धक्के मारून घराबाहेर काढते. तर तेवढ्यातच अद्वैतच्या आईला चक्कर येते आणि अद्वैतच्या आई खाली बसतात. तर अद्वैतची आत्या म्हणत असते, सरोज वहिनी तू तर बिझनेस आणि घर दोन्ही एकदम उत्तम प्रकारे सांभाळतेस, मग तुझ्या नजरेतून हे कसं सुटलं आणि अद्वैत तू नैना तू नैनावर कसा काही विश्वास ठेवलास आणि प्रेम केलं तिच्यावर, तुमच्या नजरेतून कसं सुटलं असं म्हणत असते. तर अद्वैत म्हणत असतो, आत्या माझ्या जागी जर राहुल असता तर तर अद्वैतची आत्या मात्र खूपच चिडते आणि तर अबा सर्वांना गप्प करतात आणि म्हणत असतात, सरोज एक मिनिट ऐक माझं, जशा तुम्ही या दोघीजणी या घरच्या लक्ष्मी आहात तशी ती मुलगीसुद्धा या घरची लक्ष्मी आहे आणि असा लक्ष्मीचा दारातच अपमान केलेला मी खपवून घेणार नाही असं अबा म्हणत असतात. अबाचं हे बोलणं ऐकून कलाला मात्र खूप आधार वाटतो. आबा अब्बा आबा कलाच्या साईडने बोलल्यामुळे. तर आबा म्हणत तर आबा कलाचा गृहप्रवेश करायला सांगतात. तर कलाचा गृहप्रवेश झाल्याच्या नंतर अद्वैतची आई म्हणत असते, या मुलीला जर इथे राहायचं असेल तर माझी एक अट आहे, तिला तिच्या सर्व आईबाबांचं सर्व काही नाते तोडावे लागतील आणि इकडे राहावं लागेल. कलाला मात्र हे मान्य नसते. कला म्हणत असते, मी माझ्या जन्मदात्या आईवडिलांना सोडून मी हे असं काहीही करणार नाही आहे असं म्हणतच कला मात्र बाहेर जायला निघते. तर तेवढ्यातच तिला आबा खरंच कला आईवडिलांसोबतचे सर्व नातं तोडून स्वीकारेल का अद्वैतचे नाते, हे बघण्यासाठी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच चॅनलला सब.